रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात आणि आजचा दिवस म्हणजे माझ्यासाठी खूप खास आहे, कारण सीझनची पहिली bridal makeup आज आहे माझ्याकडे. आणि आज जवळच आहे, लोकेशन जवळ आहे, म्हणजे पोलीस क्वार्टरमध्ये आहे आणि तिथल्या एका लॉन्समध्ये हा विवाह सोहळा पार पडणार आहे आणि तिथेच आपल्याला bridal makeup करण्यासाठी जायचं आहे. प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते माझ्या जीवनातली, तर ही पण एक आहे की मी माझं पार्लर आहे आणि त्या पार्लरमध्ये मला bridal makeup, सायडर makeup हे सुद्धा येतात. तर चला म्हणलं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. या ताई आहेत ज्या माझ्यासोबत हेल्प करण्यासाठी येणार आहेत आणि त्यांच्याकडे काही काम असेल तर मी जाते आणि माझ्याकडे काही काम असेल तर त्या येतात माझ्यासोबत. लोकेशनला आम्ही पोहोचलो. आता लोकेशन म्हणजे काय हे माहेरच वाटते मला, मी अगोदरच सांगितलं तुम्हाला. इथे गेल्याच्या नंतर खूप छान वाटतं बघा, असं वाटतं की काहीतरी म्हणजे वेगळंच असं फील होतं. आनंद तर वाटतोच वाटतो की आपण काम करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि प्रत्येकीनं काहीतरी काम केलंच पाहिजे आणि या कामामध्ये मला खूप आनंद भेटतो. इथे घोडी सज्ज होती नवरदेवाला परण्या घेऊन जाण्यासाठी. अगोदर मी याला घोडाच म्हणायचे, पण नंतर मला कळालं की ही नवरदेवाला घेऊन जाण्यासाठी जे असती ना तर ती घोडी असते, घोडा नसतो. इथे छान असा बँड वाजत होता आणि असं वाटत होतं आमचं स्वागत होते, पण नाही, त्याची ते वाजवत होते, आम्ही एंट्री आमच्या मनाने करत होतो. इथे छान असं लोकेशन होतं, डेकोरेशन पण छान केलेलं होतं. सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या असतात, फोटो काढण्यासारख्या असतात, पण आमचं लक्ष फक्त ब्रायडलवर असतं. तिथे गेल्याच्या नंतर बऱ्याच घाई गडबड गोंधळ असतात बघा. इथे गेल्या गेल्या सुरुवातीचं तर काहीच शूट करणं झालं नाही, एवढी घाई असते. अर्ध्यातून थोडंसं शूट करायचा प्रयत्न केलेला आहे आणि इथे आता जवळपास अर्धा makeup झालेला आहे. आणि इथे आता तुम्हाला सांगते की मी इथं या मेकअपसाठी पैसे किती घेतलेले आहेत. तर पूर्ण makeup आणि स्किन केअर जर असेल तर 10,000 रुपये घेते मी. आणि आज फक्त ही मुलगी बाहेर गावची होती ब्रायडल, तर तिचे फक्त 6,500 रुपये घेतलेले आहेत दोन लुकचे, कारण तिचं जे स्किन केअर आहे, तिचं फेशियल, हे सगळ्या गोष्टी ती तिकडनंच करून आली होती बाहेरगावची असल्यामुळे. नाहीतर आपल्याकडे जर असेल 10,000मध्ये तर full wax, full body wax, full body spa, परत O3चं फेशियल, या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात त्यामध्ये. आणि स्किन केअर खूप छान झालं की makeup पण खूप छान होतो, हे नक्की आहे. आता हिचं तेवढं स्किन केअर व्यवस्थित झालेलं नव्हतं, कारण डेड स्किन तशीच होती स्किनवरती आणि बऱ्याच गोष्टी चेहऱ्यावरच्या केलेल्या नव्हत्या, त्यामुळे थोडासा फरक पडतोच या गोष्टींचा पण. मग इथे आल्याच्या नंतर आता एवढ्या सगळ्या घाई असतात बघा आणि सगळे आजूबाजूला एवढे असतात आणि तिथे फक्त 2 रूम होत्या, त्याच्यामुळे सगळ्या लेडीज नवरीच्याच रूममध्ये होत्या. आणि मग सामानाकडे लक्ष द्या का makeup करा या गोष्टी काही कळत नाही, त्याच्यामुळे दोघीजणी आम्ही सोबत असतो, कुणी ना कुणी लक्ष आपल्या आपल्या सामानाकडे ठेवतच राहतं.
मग इथे आल्याच्या नंतर आता अखिलेशचा जो मित्र आहे त्यालासुद्धा makeup करायचा आहे बरं का. makeup म्हणजे त्याची आई म्हणली त्याला क्रीम पावडर लावून द्या, मग त्याला क्रीम पावडर असं लावून दिलं. तो तिथं बसला आहे खुर्चीवरती. आता सगळं जवळपास नवरीचं झालं होतं, फक्त तिची हेअरस्टाईल बाकी होती. आणि हे सगळा गोंधळ एवढा होता बघा इथे. आणि हेअरस्टाईल आम्ही दोघींनी मिळून केली. आता सुरुवातीला खूप तिचे केस मोठेच आहेत, त्याच्यामुळे सुरुवातीला लक्षात येत नव्हतं की काय करावं. तर मग नंतर ठरवलं की वेणी ठेवायची, कारण मग एवढे मोठे केस असल्याच्या नंतर मग कशाला दुसरं काही लावायचं. त्याच्यामुळे आम्ही गजरे लावून तिची वेणीच ठेवली, जी आता ट्रेंडिंगमध्ये आहे त्या प्रकारची. मग मी गजरे पूर्ण एकमेकांना जोडून घेतले आणि ताईंनी हेअरस्टाईल पाडायला चालू केली. शेवटी तर एवढी एवढी घाई होते ना, त्याच्यामुळे असं वाटतं की वेळेच्या अगोदर 10-15 मिनटं तरी रेडी व्हावं. पण प्रत्येक गोष्ट तशी कधीच ठरवल्यासारखी होत नाही, वेळेवरतीच सगळ्या गोष्टी होत्यात. मग नवरीचा मामा कधीही डोक्यावर घेऊन उभा टाकलेलाच असतो नवरीला घेऊन जाण्यासाठी. त्याप्रमाणेच यावेळेस पण झालं, नवरीचा मामा उभाच होता आणि फायनल टचअप करून तिला काढून दिलं. लग्न लागलं आणि नंतरचा लगेच लुक असतो नऊवारीचा, पण तिला खूप वेळ लागला. जवळपास 5-6 वाजले, 12:30 वाजल्यापासून आम्ही 5-6 वाजेपर्यंत नुसतं बसलो तिथे. आणि नंतर तिचा दुसरा लुक केला आणि अशा प्रकारे इथे घाई गडबड झाली. व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा तिचा नंतरचा लुक तर आम्हाला जास्त शूटही करणं झाला नाही, काहीच नाही, फक्त फायनलचे काही फोटोज टाकते तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.